ताटामध्ये कोणत्याही प्रकारची भाजी करा, कितीही वेगवेगळ्या पद्धतीने करून खायला घाला, नेहमीसारखेच तेवढीच चपाती, तेवढीच भाकरी, तेवढाच भात खाल्ला जातो. पण जर त्याच ताटामध्ये डाव्या बाजूला एखादी लिंबाची फोड किंवा थोडीशी चटणी असेल तर नेहमीपेक्षा 4 घास जास्तच जातात. जसं हे माझ्या बाबतीत होतं तसं तुमच्या बाबतीत आणि तुमच्या घरातील सर्वांच्याच बाबतीत नक्कीच होत असेल. आज आपण असाच ताटामध्ये डाव्या बाजूला वाढला जाणारा चटणीचा प्रकार बनवतोय, तिळकुट. आता तिळकुट हा आमचा कोल्हापुरी शब्द आहे, पण बऱ्याच भागामध्ये याला karalyachi chutney असंही म्हणतात. तर तिळापासून बनवलं जाणारं कूट म्हणून याला आम्ही तिळकुट म्हणतो. तर तिळकुट बनवत असताना असे हे दोन प्रकारचे तीळ बाजारामध्ये असतात. पहिले म्हणजे हे या पद्धतीचे असे आपले मसाल्याचे पांढरे तीळ असतात की नाही, अगदी दिसायला तसेच असतात पण थोडे काळसर रंगाचे असतात. हे तीळ आपल्याला वापरायचे नाहीत, याऐवजी आपण हे या पद्धतीचे असे काळे तीळ वापरतोय. याला कारळ किंवा खुरसणी असंही म्हटलं जातं. आता या पद्धतीचे जे हे तीळ आहेत याला आम्ही काळं तीळ म्हणतो, पण जर तुम्हाला मार्केटमधून विकत घ्यायचे असतील तर त्याला कारळ असंही म्हटलं जातं. तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागवू शकता. चला तर मग वेळ न घालवता पटकन या तिळापासून तिळकुट कसे करायचे ते पाहूयात. तिळकुट केल्यानंतर किंवा ही karalyachi chutney केल्यानंतर जेव्हा आपण ती खातो, त्या खाताना तिळाचं जे साल असतं त्याचा तोंडामध्ये चोथा तयार होतो. तर असं होऊ नये यासाठी एक खास टिप्स आपण वापरतोय. ही टिप्स खरं तर आमच्या आईची म्हणजे सासूबाईंची. आजची रेसिपी ही त्यांचीच आहे. त्या अतिशय सुंदर तिळकुट बनवतात. तर आज आपण आमच्या आईच्या पद्धतीचं तिळकुट कसं करायचं ते पाहूयात. तर त्यासाठी सर्वात आधी काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. सर्वात आधी आपण याचं वजनी प्रमाण पाहूयात. तर तीळ घेतलेले आहेत 200 ग्रॅम, त्यानंतर शेंगदाणे घेतलेले आहेत 70 ग्रॅम, सुक्या खोबऱ्याचा कीस घेतलेला आहे 50 ग्रॅम. सोबतच इथं आपण घरगुती कांदा लसूण मसाला घेतला. हा आमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे. तुम्ही साठवणीतलं जे तिखट वापरत असाल ते वापरलं तरी चालेल. 4 ते 5 बेडगी मिरची, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आपल्याला घ्यायच्या. लसूण पाकळी इथं मोठी आहे त्यामुळे मी इथं 5 वापरल्यात. लहान असतील तर 7 ते 8 वापरल्या तरी चालतील आणि चवीनुसार मीठ लागेल. यानंतर याचं आपण मेजरिंग कपचं प्रमाण पाहूयात. इथं 1.25 कप काळे तीळ घेतलेले आहेत, अर्धा कप शेंगदाणे, 0.75 कप सुक्या खोबऱ्याचा खीस, 2 मोठे चमचे घरगुती कांदा लसूण मसाला. तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. 4 ते 5 बेडगी मिरची, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि चवीनुसार मीठ. साहित्य काय काय घेतलं ते पाहिलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी पॅनमध्ये आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर शेंगदाणे इथं मी कच्चे घेतलेत त्यामुळे इथं भाजून घेणार आहे. तुमच्याकडे जर भाजलेले शेंगदाणे असतील तर डायरेक्ट तेच वापरले तरी चालेल. तीळ आणि खोबरं फक्त भाजून घ्या. तर आता सर्वात आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊया.
गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे. आपण नेहमी शेंगदाणे भाजतो ना, अगदी त्याच पद्धतीनं. शेंगदाणे भाजत असताना ना गॅस मध्यमच ठेवा, खूप मोठा नका करू, नाहीतर मग शेंगदाण्यांना वरून रंग बदलतो आणि आतून कच्चे राहतात. त्यामुळे शक्यतो शेंगदाणे भाजताना गॅस कमी ठेवा किंवा मध्यम ठेवून शेंगदाणे खमंग असे भाजून घ्यायचे. मध्यम आचेवरती सतत हलवत राहून बघा शेंगदाणे मी भाजून घेतले, खमंग भाजले गेलेले आहेत. त्याचं साल तडकायला सुरुवात झाली. आता गॅस बंद करूया आणि हे भाजून झालेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता हे शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे गार करायचे आहेत आणि याचं साल काढून घ्यायचं. शेंगदाणे गार होत आहेत तोवर आपण तीळ भाजून घेऊयात. सारख्याच पॅनमध्ये आपण तीळ काढून घेऊ. आता गॅस कमी करूयात आणि तीळ आपल्याला खमंग भाजून घ्यायचे. तीळ भाजताना पण गॅस मोठा नाही करायचा, कारण तीळ खूप नाजूक असतात आणि छोटे छोटे असतात. मध्यम गॅस किंवा मोठा गॅस ठेवलात ना तर पटकन वरून करपल्यासारखे होतात. याचा रंग आधीच काळा असतो आणि ते अजून भाजले जातात. त्यामुळे गॅस कमी ठेवायचा आणि आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे. कमी गॅसवरती साधारण 2 ते 3 मिनिटं मी तीळ सतत हलवत राहून भाजून घेतले. हे पहा, छान असे फुललेले आहेत आणि खमंग वास दरवळतोय. आता गॅस बंद करूयात आणि हे भाजून झालेले तीळ एका ताटामध्ये काढून घेऊ. तीळ भाजून झाले. आता सारख्याच पॅनमध्ये सुकं खोबरं सुद्धा भाजून घेऊया. गॅस कमी किंवा मध्यम ठेवायचा आहे आणि खोबरं आपल्याला हलकासा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. माझ्याकडे सुक्या खोबऱ्याचे किस होता, त्यामुळे मी इथं सुक्या खोबऱ्याचा किस वापरलाय. आता तुमच्याकडे खिसलेलं खोबरं घरी नसेल ना तर खोबऱ्याचे काप करून घेतलेत आणि ते भाजून घेतलेत ना तरी चालतील. खोबरं पण हलक्या तांबूस रंगावरती मी भाजून घेतलेलं आहे. खूप जास्त करपून लालसर नाही करायचं. खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. भाजलेल्या तिळावरतीच याला सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं. आता सगळ्यात शेवटी आपण मिरच्या भाजून घ्यायचे. तर इथं मी बेडकी मिरची घेतली, ही फक्त रंगाने लालसर असते, तिखट फारशी नसते. तर आता या मिरच्या भाजून घेऊयात. मिरच्या अशा थोड्याशा पॅनमध्ये गरम करून घेतल्या ना की मस्त कुरकुरीत होतात, त्यातलं मॉइश्चर सगळं कमी होतं आणि मग चटणीत वापरल्यानंतर चटणी सुद्धा जास्त दिवस टिकते, लवकर खराब होत नाही. जर मिरची ओली किंवा मौसूद असतानाच तुम्ही कुटामध्ये वापरली तर मात्र चटणी आपली लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे मिरच्या आपल्याला हलक्याशा कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायच्या. हे पहा, मध्यम गॅस करून मी या मिरच्या परतून घेतल्या, छान कुरकुरीत झाल्यात. आता ना या मिरच्या आपल्याला अशाच पॅनमध्ये ठेवायच्या. गॅस फक्त बंद करायचा आहे. पॅन आपला तापलेला आहे, असाच पॅन आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया. पॅन जर जसा गार होईल तशा मिरच्या अजून कुरकुरीत होत जातील.
तर आता हे सर्व साहित्य आपण गार करून घेऊयात. तीळ, खोबरं, शेंगदाणे गार होत आहेत तोवर मात्र तुम्ही अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मिरच्या इथे गार झालेल्या आहेत, छान कुरकुरीत झालेत हे बघा. आता याच्यामधले बिया आहेत ना त्या मी काढून टाकणार आहे. तुम्हाला जर मी बी सहित वापरायचं असेल ना तर बी सहित वापरलं तरी चालेल. याचा देठ सुद्धा काढून घेऊयात. आणि आता हे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. शेंगदाणे गार झाले, गार झाल्यानंतर मी याचं साल काढून घेतलेलं आहे. जितकं शक्य होईल तितकं साल काढा, थोडंफार शिल्लक राहिलं तरी चालेल. आता मिरच्यांच्या सोबत शेंगदाणे सुद्धा यामध्ये घालूयात. यासोबत यामध्ये लसूण सुद्धा घालूया. आता लसूण, शेंगदाणे आणि मिरची थोडीशी मोठे मोठे असतात, त्यामुळे याला सुरुवातीला आपल्याला फिरवून घ्यायचंय. शेंगदाणे आणि मिरची मी इथे फिरवून घेतली, हे बघा थोडंसं बारीक करून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला हे भाजून घेतलेले तीळ आणि खोबरं घालायचं आहे. सर्व साहित्य पूर्णपणे गार झालं पाहिजे आणि मगच बारीक करायला घ्यायचं. यासोबतच यामध्ये घालायचंय साठवणीतलं लाल तिखट, चवीनुसार मीठ. बारीक असं याला आपल्याला वाटून घ्यायचंय. तर इथं मी तीळ मिक्सरमध्ये बारीक असे वाटून घेतलेले आहेत. आपलं तिळकुट तयार झालेलं आहे. खरं तर हे असं सुद्धा खाल्लं तरी चांगलंच लागतं, पण बऱ्याच वेळा काय होतं माहितीये का, या तिळामध्ये ना सालीचं कसपट असतं. जर आपण चपातीसोबत भातासोबत हे तिळकुट असंच खायला गेलो तर या सालीचा चोथा तोंडामध्ये तयार होतो आणि ते गिळताना त्रास होतो किंवा खावंसं वाटत नाही. म्हणून मग काय करायचं, हे तिळकुट जे आपण तयार करून घेतले ते आपल्याला एका चाळणीतून चाळून घ्यायचंय. तर इथं मी खाली एक ताट घेतलंय आणि एक आपण पीठ चाळण्याची चाळण असते ना ती वापरली आहे. आता याच्यामध्ये हे संपूर्ण तिळकुट काढून घेऊ आणि याला आपल्याला चाळून घ्यायचंय. तर हे पहा, तर या पद्धतीनं असं हे बारीक झालेलं तिळकुट आपल्याला मिळतं. आता हे चाळायचं कमी झालं, त्याच्यामध्ये जो काही आपला चोथा राहिलेला आहे ना त्याला पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि याला पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊया. मिक्सरमध्ये फिरवत असताना मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, मिक्सरचं बटन आपल्याला पल्स मोडवरती चालू बंद करतच फिरवायचं आहे. एकसारखं बारीक होतं, खूप त्याला तेल सोडून ओलसरपणा येत नाही. आता हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊ आणि पुन्हा चाळणीतून याला चाळून घ्यायचं आहे. जर पुन्हा तिळाचं मिश्रण शिल्लक राहिलं तर पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पुन्हा त्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, पुन्हा चाळून घ्यायचं आहे. जोपर्यंत थोडीफार की साल असते ती कसपट शिल्लक राहत नाही तोपर्यंत याला आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून चाळून घ्यायचं आहे.
तर हे पहा, एवढं कसपट आपलं शिल्लक राहिले जे आता चाळलंही जात नाही आणि मिक्सरमध्ये फिरवणं शक्य पण नाहीये. तर एवढं मिश्रण आपलं शिल्लक राहिलं आणि खाली आपलं हे तिळकुट छान असं बारीक तयार झालेलं आहे. अगदी बारीक असं आहे, त्यामुळे खाताना तोंडामध्ये चोथा तयार होत नाही, खूप सुरेख सुंदर असं खायला लागतं. तर आता हे तिळकुट आपलं तयार झालंय आणि चाळणीमध्ये हे तिळाचे जे साल शिल्लक राहिलेत, जे चाळले जात नाहीयेत, ते फेकून द्यायची गरज नाही. तिळाचं जे हे साल आहे याच्यामध्ये हे पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन यामध्ये थोडंसं पाणी घालून याची बारीक पेस्ट केली आणि तुमच्या रोजच्या जेवणातल्या ज्या शेंगभाज्या असेल, म्हणजे गवारची भाजी असेल किंवा फरसबीची असेल, श्रावण घेवडा असेल, घेवडा असेल, अशा ज्या शेंगभाज्या असतात त्याच्यामध्ये याची जर पेस्ट घातलीत ना तर त्या भाजीची चव सुद्धा चांगली येते. तर हे वाया न घालवता याला मिक्सरमध्ये बारीक पाणी घालून पेस्ट करा आणि तुमच्या रोजच्या जेवणामध्ये वापरा. तयार झाले आपले गावरान पद्धतीचे तिळकुट. चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातामध्ये कालवून सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. खायला अप्रतिम असं लागतं. करायला म्हणाल तर तुम्ही पाहिलं असेल, खूप सोपं आहे. गावाकडच्या या रेसिपीसोबत निरोप घेऊयात आणि पुन्हा भेटूयात लवकरच. तोवर धन्यवाद.